क्रांतीसुर्य महात्मा ज्योतिबा फुले यांचे गुलामगिरी पुस्तकाचे भाग. जे जे हिंदुस्थानचे इतिहास लिहिले त्यातील हा एक मोठा अतिमहत्त्वाचा भाग गाळला त्यास त्यांचे दुःखाची माहिती एकदा झाली म्हणजे फार वाईट वाटून आपल्या ग्रंथात जेथे अति निकृष्ट दशेस येऊन पोचलेले व दुष्ट लोकांनी गांजलेले, ज्यांच्या दुःखास पारावार नाही अशा लोकांची स्थितीची उपमा देणे झाल्यास शूद्रादी अतिशूद्राच्याच स्थितीची उपमा योग्य साजेल असे वाटते. त्यातून कवीस पुष्कळ अशी भेद वाटून काहीसे बरे वाटेल की आजपर्यंत कवितेत त्यास शोकरसाची पूर्णपणे तसबीर श्रोत्यांचे मनामध्ये ठसविण्याकरिता महाप्रयत्नाने काल्पनिक उदाहरणे रचावी लागतात, तर त्यांचे ते सर्व श्रम असे ढळढळीत साकार उदाहरण सापडल्यामुळे नाहीसे केले. असे जर आहे तर हल्लीचे शूद्रादी अतिशूद्र यांची अंतःकरणे आपण ज्यांचे वंशात उत्पन्न झालो व ज्यांचे व आपले रक्तमांस एकच आहे, हा जेव्हा विचार त्यांचे मनामध्ये येतो तेव्हा त्यांची दुःखे ऐकून परमदुःखित होत असतील यात मोठे आश्चर्य आहे असे काही नाही. एकेवेळी भट राज्यात त्यांच्यावर जे काही प्रसंग गुजरले होते त्यांची आठवण झाली असता आमची मने भवित होऊन आमचे अंगावर रोमांच उभे राहतात व मनामध्ये लागलीच असे विचार येतात की ज्या प्रसंगाची आठवण आम्हास जर इतकी दुःखदायक होती तर ज्यांनी ते प्रसंग सोशिले असतील त्यांची मनाची काय स्थिती झाली असेल हे त्यांचे त्यांनाच ठाऊक. याच विषयी चांगले स्पष्ट उदाहरण आमचे भटबंधूंच्याच ग्रंथामध्ये सापडते. ते असे की या देशातील मूळचे रहिवासी क्षत्रिय लोक याचबरोबर भट लोकांचा मुख्य अधिकारी परशुराम या नामे गृहस्थाने किती क्रूरता दाखविली हे या ग्रंथात जाणविलेच आहे. तथापि त्याचे क्रूरतेविषयी इतके समजले आहे की त्याने पुष्कळ क्षत्रिय लोकांचे प्राण घेऊन त्यांचे अनाथ झालेल्या स्त्रियांपासून त्यांची लहान लहान 4-4 5-5 महिन्याची गरीब बिचारी निर्दोष बालके हिसकावून घेऊन अंतःकरणात काही द्रव न पाहता त्यांचे प्राण की हो मोठे दुष्ट रीतीने हरण केले. तो दुष्ट इतकेच करून राहिला असे नाही तर त्याने कित्येक आपले पतींच्या मृत्यूमुळे दीन झालेल्या स्त्रिया आपले पोटात संभवलेल्या गर्भाच्या संरक्षणार्थ रानोमाळ मोठ्या क्लेशाने पळत असता त्यांच्या पारध्याप्रमाणे पाठलाग करून त्यास पकडून आणून त्यांचे प्रसूती काळी त्या पुत्र झाला असे ऐकिले मात्र पुरे की लागलीच येऊन त्यांचे प्राण घ्यावे.
येणेप्रमाणे हकीगत भट लोकांचे ग्रंथात आढळते व ज्या अर्थी भट लोक त्यांचे विरुद्ध पक्षाचे होते त्या अर्थी त्याचपासून त्यावेळची सर्व वास्तविक हकीगत समजेल असे आम्हास स्वप्नात देखील आणावयाला नको. भट लोकांनी तिचा पुष्कळ भाग. उर्वरित इतिहास पुढील भागात. इतिहास आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा. Thank you. धन्यवाद.